जर एक चांगले आंदोलन करून जर यांना काही त्याची जाणीव नसेल तर खरं तर ही लोक आता जनता रस्त्यावर उतरायला लागलेली आहे. खरं तर शेतकऱ्याची लेकरं आता रुग्ण हातावर उतरू घेऊन हातामध्ये उतरण्याची तयारी ठेवलेली आहे. जे आज काय आपण महाराष्ट्रातलं जे कुचळ राजकारण चाललेलं आहे हे बघतायत. बच्चू कडू सारखा माणूस राज्यभर लढतोय, त्यांनाच पाठिंबा म्हणून आज शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मी इथं पाठिंबा देतोय. विलास काळुंके असतील, आमचे मित्र पक्षाचे सर्व सहकारी असतील, यांनी जो रस्ता रोको केलाय त्या मागणीची तात्काळ प्रशासनानं दखल घ्यावी आणि ह्या मागण्या तात्काळ पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, एवढंच आम्ही आजच्या प्रसंगी सांगतो.
भाई, राज्य सर राज्य सरकारनं बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला सरकार म्हणजे शेतकऱ्याचं कर्जमाफीचं घोषणा केली होती, परंतु ते त्यासाठी अद्याप आणखी सरकारने ती पूर्तता केली नाही आणि ती पूर्तता करण्यात यावी म्हणूनच प्रहार संघटनेच्या वतीनं आज रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे.
अन्यथा खरं तर आजचा जो रस्ता रोको हा शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आहे, हे जरी खरं असलं तरी आज जे राज्यभरातली राजकीय परिस्थिती चाललेली ही चांगली चाललेली नाही. एकीकडे शक्तीपीठासारखा महामार्ग बळच लादला चाललाय, दुसरीकडे सोयाबीन खरेदी शेतकऱ्याने जर त्या केंद्रावर आणली तर त्याला बारदाण्यासाठी पैसे नाहीत. सरकार एवढं उदासीन आहे शेतकऱ्याच्या प्रश्नावर. बच्चू कडू सारखा माणूस आज लढतोय. आज कर्जमाफीची यांनी निवडणुकीच्या वेळी घोषणा केली, मात्र फक्त घोषणाचा पाऊसच आहे. हे सगळे लबाड लोक आहेत. आमचं म्हणणं आहे तुम्ही तात्काळ तत्काळ कर्जमाफी द्या, अन्यथा आम्ही याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा आम्ही आज या माध्यमातून आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला इशारा देतो.
जो रस्ता रोको ठेवलेला आहे शेतकऱ्यासाठी, त्या आंदोलनात आम्ही सर्व पक्षीय सर्व सर्व पक्षाचे सहभाग झालेले आहोत. आमचं सरकारला एकच म्हणणं आहे, कृषी मंत्री पत्ते खेळण्यात मग्न आहेत, आमदार विधान भवनात भांडणं करण्यात मग्न आहेत. शेतकऱ्यांना काय आता रस्त्यावर उतरून तुमच्यासाठी म्हणजे करायचं काय, अशी एक पंचायत झाली. माय खाऊ दिना भीक मागू, माय खाऊ दिना आणि बाप भीक मागू दिना, अशी परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. आणि आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना काही देणं घेणं राहिलेलं नाही. त्याच्यामुळं आमची एक त्यांना विनंती आहे की सगळेच लोक रस्त्यावर आल्याशिवाय तुम्ही माफी देणार नाहीत का? आणि कुठलेही म्हणजे तुम्ही रस्त्यासाठी कितीही पैसे खर्च करता, ज्याची गरजच नाही, शक्तीपीठ महामार्ग ज्याच्यासाठी तुम्ही लाखो कोटी रुपये खर्च करायला तयार आहेत, आणि शेतकऱ्यासाठी फक्त म्हणलं की तुमच्या खात्यात पैसे नसतेत, रम्मी खेळायला पैसे आहेत तिथं खात्यामध्ये कृषी मंत्र्याच्या, पण शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं की नाही. याच्यामुळं आणि कळकळीची विनंती आहे, आत्महत्या करायला साहेब मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला, कॉन्ट्रॅक्टदार कधी नाही ते पहिल्यांदा आत्महत्यापर्यंत जायलेत, याचा सुद्धा सरकारनं कुठेतरी विचार करावा. आतापर्यंत शेतकरीच मरत होते, आता कॉन्ट्रॅक्टरवर सुद्धा पाळी आलेली आहे मरण्याची. त्याच्यामुळं त्यांनी मायबाप जनतेकडे बघून ताबडतोब शेतकऱ्याची शेत कर्जमाफी करावी ही कळकळीची विनंती.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो, मात्र या शेतकऱ्याच्या विरोधात हा भाजप सरकार आहे. सातत्याने आमदार बच्चू कडू हे शेतकरी कर्जमाफीसाठी रस्त्यावर येत आहेत. त्यांनी पाठीमागे एक रॅली काढली, यानुसार त्यांच्यावर एक या आंदोलनाची दखल घेऊन सरकारनं अहवाल घेतला आहे.
आज बच्चूभाऊ कडूंनी जे आंदोलन छेडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यासाठी लढणारा सध्या तरी एकमेव नेता बच्चू कडू भाऊ दिसत आहेत. तर त्यांच्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मी आज जाहीर पाठिंबा अगोदरही दिलेला आहे तसा साहेबांनी, आणि आज मी या माध्यमातूनही देत आहे. पण शेतकऱ्यावर जी आज वेळ आलेली आहे, शेतकरी आत्महत्या करतायत, तर तुम्ही शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात न घेता तुम्ही ज्या योजना आणताय त्या योजना कधीही शेतकऱ्यांनी मागितलेल्या नाहीत आणि ज्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत तर त्या मागण्याला तुम्ही पाठिंबा न देता फक्त कागदावर किंवा तोंडी आश्वासन देऊन आता भागणार नाही. तर यासाठी तुम्हाला या आंदोलनाची दखल घेऊन तुम्हाला शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी करावी.
दिला पाठिंबा मी अभिनंदन ह्याच्यासाठी करेल की आता शेवटचा माणूस शेतकरी आता सावध झालाय, शेवटचा माणूस सर्व आता रस्त्यावर उतरायला लागलाय. म्हणून आता शेतकरी संघटना असतील, शेतकरी पक्ष असतील किंवा सर्व शेतकरी समाज बांधव असतील, सर्व आता रस्त्यावर उतरायला लागलेत आणि रस्त्यावर उतरची आता रस्त्यावर उतरून लढाई लढण्याची आता गरज आली आहे. म्हणून आता खऱ्या अर्थानं सर्व पक्षाच्या सहकार्याने आम्हाला पाठिंबा दिला. आता येणाऱ्या काळात आणि वेगळ्या पद्धतीने कसं आंदोलन करता येईल याची आम्ही अतिशय ताकदीनं ही नियोजन करणार आहोत. मला सांगायचं एकच, या राज्याचे कृषी मंत्री ज्या महाराष्ट्राच्या सार्वभौम सभागृहामध्ये ज्या कायदे तयार होतात, जिथून संरक्षणाच्या विषय मार्गी लागतात, त्या ठिकाणी जर या ठिकाणी जर हे रमी खेळत असेल तर ती ॲडव्हर्टाईज आली या म्हणजे सांगायचं म्हणजे जंगली पे जंगली रमी पे आओ ना महाराज असं म्हणायची वेळ आली. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आता या कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यायची गरज आहे, कारण का असा कृषी मंत्री पुन्हा या राज्याला लाभेल असं मला काही वाटत नाही. कारण अनेक अनेक अडचणी येतात मित्रांनो. शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 ही तुम्हीच घोषणा दिली होती. मग आता तुम्हाला जर आम्ही सातबारा कोरा म्हणायची वेळ असेल तर काल मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं की म्हणले आताचा मान्सून खूप अतिशय चांगला आहे आणि या मान्सून चांगला असल्यामुळं आता लवकर काही शेतकरी शेतकऱ्याचा कोरा सातबारा कोरा करण्याची काही गरज नाही. म्हणून या शेतकऱ्याच्या आता तळमळीनं सांगतो तुम्हाला, सर्व दिव्यांग बांधवाच्या वतीनं, सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आता रस्त्यावरती लढाई आम्ही सर्व लढायला तयार आहोत. म्हणून सांगतो, अरे अपना भिडू, अरे अपना भिडू, अरे ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है, पुलिस हमारे साथ है,
ये अंदर की बात है, अरे ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे.
जय जवान, जय किसान, जय जवान.